बारामतीनंतर आता इंदापूरमध्ये दे देखील ओबीसी बांधवांनी काढला आहे आरक्षण बचाव मोर्चा राज्य सरकारने मराठा समाजाच्या आरक्षणासाठी हैदराबाद है गॅजेटरनुसार जी आर काढला आहे मराठा समाजाला ओबीसीमधून कुणबी दाखले मिळण्यास आता सोयीस्कर झाले आहे यामुळे राज्यातील ओबीसी बांधव जो आहे तो आक्रमक झाला आहे राज्यभर ओबीसी बांधवांचा आरक्षण बचावासाठी मोर्चे काढले जात आहेत आज इंदापुरातील ओबीसी बांधवांनी देखील सावतमाळी मंदिर ते तहसील कचेरीपर्यंत पायी मोर्चा काढला आहे यावेळी अनेक बांधवांनी मराठा समाजासाठी सरकारने काढलेल्या जी आरचा निषेध करत काढलेला जी आर रद्द करावा अशी मागणी देखील या समाज बांधवांनी केली आहे परवा दोन तारखेला जो शासनाने जे आर काढलेला आहे त्या जी आरची आम्ही परवा के होळी केलेली आहे की जे घटनेमध्ये बाबासाहेबांनी जे सत्तावीस टक्के ओबीसीला आरक्षण दिलेलं आहे या आरक्षणमधला एक टक्कासुद्धा न संविधानिक पद्धतीने सत्तावीस टक्के आरक्षण आम्हाला ओबीसीला दिलेलं आहे त्यातलं एक टक्कासुद्धा आरक्षण या शासनाने वा उभं करू नये दुसरी गोष्ट जे मराठा बांधवांना जे दहा टक्के केंद्राने आरक्षण दिलेलं आहे त्यात त्यांनी ते आरक्षण वाढवून मिळावं आमच्या मराठा समाजाला कुठला विरोध नाही पण आमच्या ओबीसी हो मध्ये तीनशे शहात्तर जाती आहेत तसे तीनशे शहात्तर जातीला हे घटनेमध्ये सत्तावीस टक्के आरक्षण आहे काल मुख्यमंत्री बिवडी मध्ये आले होते त्यांनी सांगितलं की आम्ही कुठल्याही एका समाजाचं काढून दुसऱ्या समाजाला देणार नाही अशी भूमिका त्यांनी ठाम मांडलेली आहे तुम्ही तर म्हणता या आरक्षणाला धक्का लागतो मग हे मराठा ओबीसी वाद कोण लावते मग मुख्यमंत्र्यांनी हा चार दिलाच कसं काय हे बेकायदेशीर त्या जे दिलाच काय पहिलं हा कितीतरी ज्याला असं कोर्टामध्ये फेटाळल्या गेलेला आहे मराठा समाजाचा आरक्षणच्या संदर्भात मंडल आयोगाने फेटाळलेला आहे की हे घटने घटनाबाह्य होऊ शकतं घटनेचं आरक्षण मराठा समाजाला देऊ बसू शकत नाही त्यामुळं हे दहा टक्के आरक्षण केंद्राने मराठा समाज दिलं त्यात त्यांनी वाढवून मागितलं पाहिजे हे मराठा समाज हा ओबीसी मध्येच आरक्षण का मागतोय की गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांना प्रत्येक गावातली किंवा सर पंचायत सरपंच असेल नगरसेवक सर, असेल जिल्हा परिषद मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे की ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लागणार नाही ही ज्या दिला का मुख्यमंत्र्यांनी त्यांना माहित होत ना की हे कोर्टामध्ये टिकट नाही मंडल आयोगामध्ये टिकट नाही म्हणजे ज्या दिला का हे आमचं म्हणणं आहे हे ज्या दिलेला ज्याल हे ठीक आहे बाबा त्यांना आम्हाला वाटलं असेल कि उठवायचं दिला आता ही गुलाल टाकून मिळ मिरवणूका करायला लागले की आम्ही ओबीसीमध्ये आलो ओबीसीमध्ये आलो आता काय ठिकाणी इलेक्शन लागल्यात उद्या ओबीसीचं क्युन बी दाखल ओबीसीचा घेऊन आमच्या जागेवरती निवडणुका लढवणार पैसा आहे सत्ता आहे त्यांच्याकडे ती निवडून येणार आणि आम्ही भुगा होणार आता इथं ती म्हणून सुद्धा झाले उदाहरण महिला त्या ठिकाणी तिथं मला असं ओबीसीचं मतदान ऐंशी टक्के आहे तिथं मला महिला सरपंच झाली हे सगळीकडे महाराष्ट्रात होणार म्हणजे गिल्ली गल्लीपासून दिल्ली पत्र आम्ही राजकीय क्षेत्रात सामाजिक क्षेत्रात शिक्षण क्षेत्रामध्ये आम्ही संपून जाणार त्याच्यामुळं आमचे हात धुडून शासनाला विनंती आहे या या महिनाभरामध्ये ही जे बी सगळ्या कालला कॅन्सल करून ओबीसीला सत्तावीस टक्के आरक्षण नाही ठेवलं तर आम्ही येणाऱ्या महिन्यामध्ये अख्खा महाराष्ट्रातला ओबीसी समाज ही पूर्व वादळ मुंबईमध्ये धडकलं तरी शासनाला खालती वर्त करणार नाही ना ना। आम्ही महिन्याचा टाईम ह्या शासनाला देतोय